मस्त वाटलं. पायद्वासाठी पाणी द्यायला समोर आली साई, पायद्वासाठी पाणी द्यायला समोर आली साई, तिच्याकडे पाहून वाटे आपण लग्नाला उगाच केली घाई.
नमस्कार, राम राम. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Pravin Tikhe Vlog. तर मित्रांनो, आज आपण चाललोय बाभुळगाव येथे. बाभुळगाव येथे माऊली पब्लिक स्कूल येथे स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आहे. त्यानिमित्ताने त्यांनी मला तिथे आमंत्रित केलेलं आहे. तर या स्कूलमध्ये माझा हास्याची तिखे बोल हा विनोदी कार्यक्रम आज साजरा तर होणारच आहे. तेव्हा चला मग बाभुळगावला जाऊया, मजा करूया. कार्यक्रम शेवटपर्यंत बघा. आणि मी सर्वांना विनंती करतो की जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर प्रेम द्या. धन्यवाद.
कार्यक्रमाला जे प्रमुख मान्यवर माननीय श्री वसंतराव गुईकेकर साहेब ज्यांचं आगमन नुकतंच झालेलं आहे, त्यांना विनंती करतो कृपया त्यांनी आपलं स्थान या ठिकाणी ग्रहण करावं. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय पाहुणे माननीय श्री जयंतराव घोंगे यांना सुद्धा विनंती करतो कृपया त्यांनी आपलं स्थान ग्रहण करावं. सोबत आजच्या कार्यक्रमाचं मुख्य मुख्य आकर्षण माननीय श्री प्रवीण तिखे सर, जे आपल्याच भागातील आहे, जी मराठी स्टार चला हवा येऊ द्या फेम माननीय श्री मुख्य अतिथी माननीय श्री वसंतरावजी गुईकेकर साहेब तथा प्रवीणजी तिखे सर, पद्माकरजी मडावी, जयंतराव घोंगे, अमोलजी देशमुख, सचिन भाऊ महल्ले आणि इतर मान्यवर या सर्वांच्या वतीने या ठिकाणी सर्वप्रथम मा सरस्वती यांच्या प्रतिमेचं पूजन, पुष्पहार आणि नंतर दीप प्रज्वलन करून खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल.
Pravin Tikhe sir, जे राहणार माणिकवाडा, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ आणि या व्यक्तीने आपल्या जिल्ह्याचंच नव्हे, त्यांच्या तालुक्याचंच नव्हे तर पूर्ण जिल्ह्याचं नाव महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर नावलौकिक कसं आणलं, असे आमचे प्रवीण तिखे सर, जे झी मराठी स्टार आहे, चला हवा येऊ द्या फेमचे, झी मराठी या चॅनलवर चला हवा येऊ द्या हा जो कार्यक्रम आहे या स्पर्धेचे ते उपविजेते आहेत. सोबत झी मराठीवरील सर्वात लोकप्रिय विनोदी मालिका चला हवा येऊ द्या यामध्ये अभिनेता आणि सहलेखक म्हणून ज्यांनी काम केलेलं असे आमचे प्रवीणजी तिखे सर हास्यांचे तिखे बोल या विनोदी कार्यक्रमाचे सादरीकरण करतात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि सह्याद्री दूरदर्शनची जी सह्याद्री मराठी वाहिनी आहे टीव्ही, त्यावर हास्यपंचमी या कार्यक्रमाची निवडच पाहिजे यामध्ये सुद्धा अभिनेता आणि सहलेखक म्हणून ज्यांनी काम केलं असे आमचे सर्वांचे लाडके माननीय प्रवीण तिखे सर यांना विनंती करतो, कृपया त्यांनी पुढे यावं आणि मी माननीय प्रवीण तिखे सरांचा सन्मान आदरणीय मुळे सर यांना विनंती करतो या ठिकाणी शॉल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन शाळेच्या वतीने सरांचा या ठिकाणी सन्मान करावा आणि ज्यांनी
मस्त वाटलं. पायद्वासाठी पाणी द्यायला समोर आली साई, पायद्वासाठी पाणी द्यायला समोर आली साई, तिच्याकडे पाहून वाटे आपण लग्नाला उगाच केली घाई. रात्रीच्या पाहुणचारात बासुंदी ठरली, आवाजानं त्या घरचे सारे गेले उठून, मी मग नाकावरची बासुंदी घेतली चाटून. धोत्री होते म्हटलं यायले जर दिसलो, धोत्री होते म्हटलं यायले जर दिसलो, समोरच्या कापसाच्या गंजीमध्ये घुसलो. मज पामराशी काय थोरपण, पायीची वाहन पायी बरी, पायीची वाहन पायी बरी, पायीची वाहन पायी बरी. धन्यवाद.